श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका फुलाबद्दल माहिती घेणार आहोत. तुमच्याकडे गोकर्णाचं रोप आहे का? गोकर्णाची फुलं तुम्हाला माहिती आहेत का? गोकर्णाची फुलं कशी असतात? ते गाईच्या कानासारखे असतात, म्हणून त्यांना गोकर्ण असं म्हणतात. या फुलांचा रंग मस्त व्हाईट सफेद असतो आणि ब्लू कलरचे त्याला शेड असते. गोकर्णाचं फूल हे दिसायला अतिशय सुंदर असतं. तर हे गोकर्णाचं फूल जर आपल्या घरामध्ये असेल, रोप जर आपल्या घरामध्ये असेल तर माता लक्ष्मीचा निवास आपल्या घरामध्ये 100% आहे. कारण की गोकर्णाचं फूल एकतर महादेवांना प्रिय आहे, भगवान विष्णूला प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला प्रिय आहे. शनिदेवालाही गोकर्णाचं फूल आपण अर्पण करतो. जर कुणाला शनिदेवाचा प्रकोप असेल तर तो प्रकोपसुद्धा गोकर्णाच्या फुलाने कमी होतो. जर तुम्ही रोज म्हणजे शनिवारी जेव्हा तुम्हाला जमेल प्रत्येक शनिवारी गोकर्णाचं फूल शनिदेवाला अर्पण करा आणि चमत्कार बघा. कारण का गोकर्णामध्ये एवढी शक्ती आहे की शनिदेवाचा प्रकोप, त्यांचा जो उद्रेक आहे तो त्या गोकर्ण फूल शांत करतं. त्याचबरोबर माता लक्ष्मी म्हणजे भगवान विष्णूला प्रिय असलेलं गोकर्णाचं फूल माता लक्ष्मीलाही प्रिय आहे. तर गोकर्णाचा रोप जर आपल्या घरी नसेल आणि ते तुम्हाला लावायचं असेल तर ते तुम्ही गुरुवारी आणि शुक्रवारी लावू शकता. गोकर्णाचं झाड रोप तुम्हाला कुठे लावायचं आहे? आपल्या घरातील उत्तर दिशा, ईशान्य दिशा या दोन ठिकाणी तुम्ही लावू शकता. किंवा जर तुमच्या दारामध्ये जर जागा असेल तर घराच्या उजव्या बाजूला तुम्हाला गोकर्णाचं रोप लावायचं आहे. गोकर्ण हे खूप बेनिफिट देणारं फूल आहे, त्यामुळे ह्याचा रोप आपल्या घरी असलंच पाहिजे. आणि घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी आपल्या दारासमोर गोकर्ण हे नक्कीच असलं पाहिजे. गोकर्णामुळे तुमच्याकडे महादेव प्रसन्न होतात, शनिदेव प्रसन्न होतात आणि माता लक्ष्मीही प्रसन्न होते. तर एक छोटंसं गोकर्णाचं फूल तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी आणू शकतं. तर या गुरुवारी जर जमत असेल तर नक्की आपल्या घरी गोकर्णाचं फूल आणा, झाड आणा. आणि जर झाड रोप जमत नसेल तर प्रत्येक गुरुवारी मात्र गोकर्णाचं फूल आपल्या स्वामी भगवानांना, स्वामी देवाला अर्पण करा. सोमवार असेल तर महादेवांना अर्पण करा, शुक्रवार असेल तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला नक्की अर्पण करा. आणि ते अर्पण करताना आपल्या मनातील इच्छा मात्र सांगायला विसरू नका. तर करून बघा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि माझी माहिती आवडली का. टिल then take care, काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.